नमस्कार सर्वांना. आपण या व्हिडिओमध्ये VPRP मध्ये जे गट अनमॅप करायचे राहिलेले आहेत ते कसे मॅप करायचे आणि ते कुठे शोधायचे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. सुरुवातीला आपण ब्लॉकचा जो ID आहे VPRPचा तो लॉग इन करायचा आहे. तो लॉग इन केल्यानंतर VPRP user पोर्टलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर डाव्या साईडला जे हेड दिलेले आहेत त्यामधील मॅपिंग रिपोर्ट्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर CBO mapping रिपोर्ट्सवर क्लिक करायचं आहे. यानंतर इथं स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक आणि सिलेक्ट रिपोर्ट टाईप विचारते, याच्यामध्ये मॅपिंग रिपोर्ट्सला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मॅपिंग लेवल, आपल्याला SHGची VOची मॅपिंग लेवल राहिलेली आहे तर SHGवर क्लिक करू आपण. त्यानंतर डाउनलोडला क्लिक करायचं. डाउनलोडला क्लिक केल्यानंतर इथे एक ह्या प्रकारे झिप फाईल ओपन होईल. झिप फाईल ओपन करायचं आहे. त्यामध्ये जी असलेली एक्सेल फाईल आपण ओपन करायची आहे आणि ह्या एक्सेल फाईल ओपन झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची लिस्ट ओपन होईल, जे करून तालुक्यामध्ये जेवढे गट आहेत त्या गटांची लिस्ट आपल्याला इथे दिसेल. यामध्ये आपल्याला फिल्टर लावायचं आहे. फिल्टर लावल्यानंतर आपल्याला पुढे यस नावाचं जो हेड आहे, यस येलो कलर टाकतो ह्या हेडमध्ये आणि आपल्याला यू नावाचा जो हेड आहे या दोन हेडमध्ये आपल्याला काम करायचं आहे. तर काम कसं करायचं आहे ते आपण थोडक्यात बघू की आता इंटायटलमेंट लॉग इन ID जे आहे तर इंटायटलमेंट लॉग इन ID मध्ये इथं फिल्टरला क्लिक करायचं आणि इथं आपल्याला ब्लँकला क्लिक करायचं. ब्लँकला क्लिक केलं असता आपल्याला काय समजतं की इथं ज्या लोकांना युजर IDला तर ज्या लोकांचे लॉग इन ID इथं तयारच नाहीत त्यामुळे त्यांना गट मॅप करायचे राहिलेत. अशी एकूण आपल्याला 253 गट दिसतात. सीमआरसी वाईज जर बघितलं तर त्याच्यामध्ये ज्या प्रभाग संघाचे गट राहिलेले त्या प्रभाग संघाची लिस्ट दिसते. आता यासमोर इथं आपल्याला स्क्रीन दिसते, त्यामध्ये आपण प्रभाग संघानुसार बघू की कोणत्या प्रभागाचे किती गट राहिलेत. आता नवज्योत प्रभाग संघ आहे, त्याच्यामध्ये 217 राहिलेत. प्रेरणा नावाचा प्रभाग संघ आहे, त्याच्यामध्ये 2 गट मॅप करायचे राहिलेत. आणि राजमाता नावाचा प्रभाग संघ आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गट राहिलेत 35 गट मॅप करायचे राहिलेत. असे एकूण 253 गट आपल्याला मॅप करायचे. तर ते कसे मॅप करायचे तर आपण थोडक्यात बघूया. आता लॉग इन ID मध्ये आपण ब्लँक केले, आपल्याला समजलं की कुठल्या गावांमध्ये गट राहिलेत. आपल्याला बघायचं असेल तर इथं विलेज नेम दिसतंय बघा. इथं विलेज कुठले कुठले राहिलेत, विलेज राहिलेत एवढेच विलेज आपल्यावर काम करायचे. अनगर, त्यानंतर कामती खुर्द, कोरवली, मलिकपेठ, मोह आणि पोखरापूर आणि विरवडे खुर्द.
हे जे गाव आहे त्या गावामध्ये आपल्याला काम करायचं आहे. गावं लिहून घ्यायला वाटलंच तर अनगर, कामती खुर्द, कोरवली, मलिकपेठ. हा, आता आपण हे LOGIN IDचा जे ब्लँकला फिल्टर लावला तो काढून टाकू. काढून का टाकू? कारण का आपल्याला सोप्या पद्धतीने लक्ष द्यावं म्हणून. त्याच्या तो पहिला ID केलेला असेल ना, तिथं आपण गट मॅप करून घेणार आहे. आता उदाहरणार्थ आपण एक गाव कुठलं बघितलं, कामती किंवा अनगर बघू. आता अनगर गाव आपण निवडलं, दोन गट राहिले होते. हा, आता ह्याच्यामध्ये कुठल्या ID समोर दोन गट नाहीत बघा, इथे एक गट नाही, हा ब्लँक ID दिसला आपल्याला, बरोबर आहे. त्याच्यासमोर युजर ID नाही, म्हणजे हा गटावर आपल्याला काम करायचं आहे. अजून कुठे ब्लँक आहे? दोन गट दाखवले ना त्यांनी अनगरमध्ये, तर अनगरमध्ये एकच गट निघाला. अजून एक गट असेल तर तो कोंबडवाडीमध्ये असेल. मग याचा अर्थ अनगर ग्रामपंचायत आणि कोंबडवाडी आपण अजून एकदा बघू. दोन गट आपल्याला त्यांनी दाखवले होते. आपण ग्रामपंचायतला फिल्टर लावू, अनगर. हा, आणि आता आपण ह्याच्यामध्ये बघू. तर इथे या पद्धतीने एक गट इथं शो दाखवतोय, तर तो गट कुठला आहे आपल्याला इथं बघायचा. आता इकडे येऊन ह्याच्यामध्ये आपण इथं आलो असता आपल्याला दिसलं की हा गटाचं नाव आहे धनलक्ष्मी. इथं हेड आहे धनलक्ष्मी गट आपल्याला मॅप करायचा राहिलेला आहे. तर आता आपण काय करणार आहे, वरचा जो ID आहे प्रियंका जी, ID इथं कॉपी करू. ID copy केल्यानंतर पुन्हा आपण VPRPच्या पोर्टलला येऊ, ID creation मॅपिंगमध्ये येऊ, सर्च अँड फाइंडमध्ये येऊ आणि LOGIN IDमध्ये इथं पेस्टला क्लिक करू आणि इथं सर्चला क्लिक करू. मग प्रियांका जी नावाचा युजर ID तो आपल्याला ओपन होईल. आता इथं आपल्याला दिसते की गट राहिला आपला, त्यामुळे आपण गटावर क्लिक करणार आहे. गटाच्या ह्याच्यावर क्लिक करतोय. गटाच्या ह्याच्यावर क्लिक केला असता आपल्याला इथं दाखवते की 25 गट जोडलेले आहेत. तर आपण काय करू, इथं ग्रामसंघ पण बघू. दोन ग्रामसंघ मॅप व्हायचे राहिले होते त्यांचे, तर हे दोन ग्रामसंघ इथं मॅप करून घेऊ. दोन ग्रामसंघ मॅप झाले. त्यानंतर गट, तर इथं गट आपल्याला मॅप करायचे. आता इथं गट दिसत नाही, तर तिथं शो होतोय. आपण पहिल्यांदा VOला मॅप करू आधी.
दिसत नाही, ठीक आहे. पण इथं आता लक्षात आलं तुम्हाला, अशा पद्धतीने तुम्हाला हे मॅप करायचं आहे. आता हे गट कुठल्या ग्रामसंघाला आहे बघू आपण. रुक्मिणी ग्रामसंघामध्ये. तर ह्या व्ह्यूला रुक्मिणी ग्रामसंघ मॅप आहे का बघू आधी आपण, किंवा तो दुसरा ID आहे जो ह्याच्यावरचा ID जो आहे तो ID बघू आपण. नाही, तर रुक्मिणी ग्रामसंघ, रुक्मिणी ग्रामसंघ कोणत्या ह्याला आहे? अनगरमध्ये का कोंबडवाडीला आहे? रुक्मिणी ग्रामसंघ कुठे मॅप आहे? हॅलो, मोठे आहेत का? हा, रुक्मिणी ग्रामसंघ कुठल्याला मॅप आहे? हं? वडाचवाडीचे गट आहे. रुक्मिणी ग्रामसंघ वडाचवाडीचे. आपण बघतो अनगरमध्ये, त्यामुळे गट आपल्याला सापडत नाही. ठीक आहे, आपण वडाचवाडीचा युजर नेम ओपन करू. वडाचवाडीचा युजर नेम कुठं आहे? तर अनगर अजून दुसरं गाव कुठलं बघितलेलं आपण? कामती का? मलिकपेठ होतं का? मलिकपेठमध्ये हा गट सापडला बघा. LOGIN ID काय आहे? मलिकपेठला आलिशा, आलिशा IDवर आपण काम करू.
हो, इथं एक माऊली नावाचा गट सापडला. इथं मॅप केलं, हे केलं आणि मॅप झाला. त्यानंतर इथं अपडेटला क्लिक केलं. तर एवढंच प्रक्रिया आहे. मोबाईलवर पण तुम्ही करू शकताय. दोघांकडे पण लॅपटॉप असले मग आपल्याला सोपं जाईल. आता आपण जे मोठे गाव आहेत त्या गावांचं आपण उदाहरण बघू. जसं की कुठलं कामती, कामती खुर्द होतं का? कामती खुर्द. आता कामती खुर्दमध्ये एवढ्या आयडींना एवढ्या ठिकाणचे गट मॅप नाहीत. दीपाली CRP नावाचा आयडी आहे तिथं. तर दीपाली CRP आयडीला आपण क्लिक करू, कॉपी करू आणि इथं सर्चमध्ये लॉग इन आयडीमध्ये सर्च करू. सर्च केला असता तो आयडी आपल्याला इथं दिसला. ॲक्शनवर क्लिक करू. त्यानंतर SHG जो रोल आहे त्या रोलवर क्लिक करू. त्यानंतर इथं ग्रामसंघ कुठला मॅप करत राहिला का, तर नाही, मॅप आहे. आता इथं क्लिक केल्यानंतर इथं दिसत नाही कुठलं ग्रामसंघ आहे. हा केलंय का आता? बरं बरं, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आता उदाहरण नवज्योत बघू, मोहोळमधलं एक गट बघू. आता मोहोळ गाव आपण निवडला असता तो जो मोहोळ गावमध्ये 216 गट मॅप करायचे राहिलेले आहेत. म्हणजे मोहोळ गावचा IDच नाही तयार येतो कुठंच. तर मोहोळ गावचा ID तयार करावा लागणार. एका युजरला 30 गट मॅप करायचे आहेत आणि 30 गट असे मॅप करत जवळजवळ 217 भागिले 30 करा, किती येते? 217 भागिले 30 म्हणजे तुम्हाला 7 युजर ID तयार करा, म्हणजे 7 युजर ID ते 8 युजर ID तुम्हाला तयार करावं लागते नवीन. युजर ID कसं तयार करायचं, आता एक उदाहरण तुम्हाला माहिती तरी पण एकदा सांगतो. इथं ह्या जे ID creation मॅपिंगमध्ये आलो, त्यानंतर इथं आपल्याला हे बॅक करू आधी आपण जुनं काढलेलं. इथं ॲड युजरला क्लिक करू. आता एक युजर ID तुमच्या नावाचंच करू आपण, पर्सनल नेम, पर्सन नेम आपण मोबाईल नंबर किती? 78 50 98 50. Email ID navjot.c टाकून देतो.
मोहोळ CRP 1 नावाचा ID घेतला बरं का. ॲप्लिकेशन इंटायटलमेंट, SHG entitlement निवडलं. त्यानंतर इथं GP द्यावं लागतं आधी. GP दिला आपण मोहोळ.
पप्पा आई बोलवाय जावा जेवायला.
GP दिला मोहोळ. त्यानंतर VO select करा म्हणते, तर आपण एक संस्कार VO, एकच VO यांना देऊ. ओके करू. ओके. त्यानंतर इथं गट जेवढे आहेत ते गट सिलेक्ट करू आपण. इकडे गट देऊन टाकू. किती गट झाले? 18 गट आले इथं. असे तुम्हाला गट नवीन युजर ID तयार करावं लागेल आणि हे 216 लोकांचा मॅप करावं लागेल. आता झाला हा ID फक्त. आता इथं परत अडचण काय आली? काइंडली कॉन्टॅक्ट ॲडमिन, म्हणजे नवीन युजर ID तयार करताना अडचण यायला लागलेली आहे आपल्याला. आता शेजारच्या गावचं जी युजर ID नाही, ती युजर ID मध्ये ही गट मॅप करून द्या. जिथं कमी आहे त्या ठिकाणचा युजर ID map करून द्या आता हे तुम्ही. हो, पण ज्यावेळेस होत होतं केलं नाही ना आपण. ठीक आहे, आता ह्याला नवीन युजर ID तयार होते का बघा, दोन चारदा प्रयत्न करा. नसेल तर दुसऱ्या गावच्या युजरमध्ये तुम्ही मॅप करून द्या. हा, त्याला देऊन टाका, त्याला देऊन टाका. एका युजरला दोन गाव जास्तीत जास्त देऊ शकतो आपण. मग ज्याच्यामध्ये कमी आहेत त्या गावांना हे देऊन टाका. तरी पण प्रयत्न करा, हे होईन चालू. हा, ऑलरेडी एक्झिस्ट म्हणते. थांबा थांबा. मोहोळ CRP 1 आहे, CRP 12 12 करतो मी. मोहोळ CRP 12 नाही, 12ला पण घेत नाही. 123 नाही, नवीन ID तयार होत नाही. जुन्या ID मध्येच तुम्हाला काम करावं लागेल. चालते. ही झालं इंटायटलमेंटचं. अशाच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, आता जे आपण फिल्टर लावलेला आहे तो इंटायटलमेंट प्लॅनला लावलेला आहे. तर आपल्याला पुन्हा इकडे जायचं आहे आणि आपल्याला हा फिल्टर गावांचा आधी काढू आपण. सेम आपल्याला हे जे दुसरं येलो कलर दिलेलं लॉग इन ID, त्या लॉग इन ID पाशी यायचं आहे आणि इथं ब्लँकमध्ये आपल्याला क्लिक करून ह्या ठिकाणचा ब्लँक ID आपल्याला निवडायचा आहे. आता कुठले कुठले CMRs ह्याच्यामध्ये आहेत? 317 लाईव्हलीहूडचे ID गट जोडलेले नसलेले लोक आहेत. यामध्ये कामधेनू, कामधेनूचे 14 गट आहेत. त्यानंतर नवज्योत 219 गट आहेत. नवप्रभा प्रेरणा 10 गट आहेत. राजमाता 35, श्री गणेश 17 आणि सिद्धेश्वर 27. तर ह्या लोकांनी ह्याच्यावर काम करायचं आहे. आता कसं करायचं आपण एक उदाहरण बघू. आपण आता राजमाताचं एक गणित बघू. राजमातामधील आपण वडदेगाव गावाचं आपण ह्याच्यामध्ये आहे, वडदेगावमध्ये काम राहिलेलं आहे. तर आपण इथला फिल्टर काढतोय कारण का वडदेगावचा जुना युजर ID असेल तर आपल्याला ते सोपं पडेल. तर पुन्हा आपण वडदेगाव आपल्याला शोधायचं आहे वडदेगाव. तर वडदेगावमध्ये जुना युजर ID नाहीच, त्यामुळे आपल्याला इथं पण नवीन युजर ID तयार करावं लागणार आहे. किंवा एका गावाला दुसरा युजर ID कसा मॅप करायचा ते आपण थोडक्यात बघू. आता कमी मॅप असलेले गट गाव कुठला आहे? कमी गट मॅप असलेलं गाव राजमातातलं, राजमाता सीमर्स कमी गट असलेलं गाव कुठलं आहे? कोरोली. कोरोली आहे, कोरोलीचा आहे जुना ID. हा ठीक आहे, कोरोलीचा ID copy करू आपण, सर्च मध्ये जाऊ. कोरोलीचा ID copy केल्यानंतर आपण पुन्हा सर्च युजर मध्ये येऊ, सर्च करू. हे आपण लाईव्हलीहूडचं बघतो बरं का, मगाशी एंटायटलमेंट प्लॅनचं बघितलं. त्यानंतर ह्याच्यावर क्लिक करू, पुन्हा SHGच्या रोलमध्ये येऊ, इथं व्ह्यू चेक करू, व्ह्यू मॅप आहेत. गटांच्या लिस्टवर क्लिक केला असता इथं गट आपल्याला मिळाले. हे गट आपल्याला इकडे मॅप करून 30च्या वर गट चालले, 31 गट चालले. मग एक गटासाठी आपल्याला नवीन ID आता किंवा एक गट दुसऱ्या गावातल्या ह्याला मॅप करा. आता कसं मॅप करायचं दाखवतो तुम्हाला. इथं 30 गट सापडले तुम्हाला लाईव्हलीहूडचे. असंच तुम्हाला काय करायचं आता, समजा कोरोली 2 नावाचा युजर आहे तो कॉपी करू आपण. पुन्हा कोरोली 2 ला इथं सर्च करू, पेस्ट करून. त्यानंतर इथं ॲक्शनला क्लिक करू, SHG वर क्लिक करू आणि इथं व्ह्यूच्या ठिकाणी आहेत का व्ह्यू बघू चेक करून. इथं 3 होतं ना, त्याला क्लिक केलं असता एक गट सापडला आपल्याला, बरोबर. एक गट सापडले आणि इथं अपडेटला क्लिक केलं. तर अशा पद्धतीने तुम्हाला लाईव्हलीहूडचे आणि एंटरटेनमेंटचे दोन्ही गोष्टीवर काम करायचं आहे. लक्षात आलंय? त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं, पुन्हा मॅपिंग रिपोर्ट्स, मॅपिंग रिपोर्ट्समध्ये जायचं आहे, CBO mapping रिपोर्ट्समध्ये जायचं आहे आणि आता तुम्हाला व्ह्यूवर काम करायचं आहे. व्ह्यूवर काम करायचं असताना व्ह्यूच्या युजरला क्लिक करायचं आणि डाउनलोडला परत क्लिक करायचं. परत हा एक डाउनलोड रिपोर्ट झालेला आहे. डाउनलोड रिपोर्ट ओपन करायचा व्ह्यूचा, एक्सेल फाईल ओपन करायची.
आणि ही एक्सेल फाईल ओपन केली असता आपल्याला पुन्हा मागाशी सारखी सेम प्रक्रिया करायची, ज्याच्यामध्ये इथं फिल्टर आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एस नावाच्या युजरपाशी यायचं आहे. यस नाही इथं, हा यस. आता इथं क्यू नावामध्ये ते आलेलं आहे. पिवळा कलर क्यू ला द्यायचा आणि एल ला द्यायचा आहे. आता क्यू इथे आपण फिल्टर लावला असता आपल्याला सापडतं की इथं ब्लँकला क्लिक केला असता लक्षात येईल की एवढ्या व्ह्यू मॅप नाहीत. त्याच्यामध्ये नवज्योतच्या जवळजवळ 6 व्ह्यू मॅप नाहीत, प्रगतीचे एक आणि सिद्धेश्वरच्या 2 आहेत. तर आपण उदाहरणार्थ बघू की प्रगतीची ही जी व्ह्यू आहे ती का मॅप गेली नाही सोहायचे, कारण त्याचा ID नाही. आता नवज्योतचा किंवा ही तेलंगवाडी सिद्धेश्वरचा ID आहे, सिद्धेश्वरचा बघू आपण तेलंगवाडी. हा, तर तेलंगवाडीच्या गावचा आपण आधी हे फिल्टर काढायचं आहे. तेलंगवाडी गाव कुठे आधी आपल्याला फिल्टरमध्ये दुसरं टाकायचं आहे. का टाकायचं? कारण पहिला ID याचा केला असेल तर तुम्ही नवीन ID करण्यापेक्षा त्यालाच मॅप करण्यासाठी हे मी तुम्हाला सोपी पद्धत सांगत आहे. तर तेलंगवाडी क्लिक केलं, तेलंगवाडीचा IDच नाही, तर ID तुम्हाला इथं करावं लागणार आहे. लक्षात आलं? तर हे नवज्योतचं उदाहरण बघू आपण. मोहोळ गाव, मोहोळगाव, मोहोळमध्ये आपल्याला IDच तयार नाही, तर आपल्याला
ते आत लावतो, ते आडवी लावायचे आहे.
मोहोळमधले गाव आपल्याला सर्च करायचे आहेत.
चार चाकी आत लावायचे.
बघा ह्याच्यामध्ये आता user ID Mohol CRP1 नावाचा ID तयार ऑलरेडी होता. सर्चला क्लिक केला आपण, तयार झालाय. मग राजेश आता तयार झाला बघा तुमचा ID. तिथं नाही दाखवलं पण इथं तयार झाला ID, म्हणजे नवीन ID तुम्ही तयार करू शकताय. मागाशी दाखवलं नव्हतं पण झाला तयार ID. हो का, रोल तुम्ही देऊ शकताय. सिलेक्ट कॅटेगरी, इंटायटलमेंट मागाशी नव्हती. आता हेच ID लाईव्हलीहूडला पण देऊन टाकायचे. आता इथं हे रोल तयार झाला. आता आपण इथं GP निवडायचं आहे. GP निवडताना मोहोळ निवडला आपण, ओके क्लिक केलं. त्यानंतर व्ह्यू, कुठली व्ह्यू द्यायची आता ह्या युजरला? श्रद्धा, शारदा, हा शारदा व्ह्यूला क्लिक केलं. नंतर गटांना क्लिक केलं, गट इकडे निवडले आणि ओकेला क्लिक केलं आणि अपडेट युजरला क्लिक केलं. झालं बघा अपडेशन. आता ह्याच रोलला तुम्ही दुसरा रोल देऊ शकताय. आपण मोहोळ CRP1 ID तयार केला आणि सर्चला क्लिक करायचं. पुन्हा ह्याच्यामध्ये यायचं आहे. आता आपण फक्त रोल गटाचा दिला आहे, तुम्हाला इथं ह्याच्यामध्येच व्हिओचा रोल द्यायचा आहे. ओकेला क्लिक करायचं आहे. तुम्ही आणखीन रोल इथं देऊ शकता. आधी ह्या रोलचं पूर्ण सगळं कंप्लीट करावं लागेल. GP पुन्हा इथं मोहोळमध्ये आलो, GP update केला. व्ह्यू पुन्हा आपण इथं आलो, शारदा व्ह्यू आपण अपडेट केली इकडं, ओकेला क्लिक केलं आणि इथं अपडेटला क्लिक केलं. आता हिचं व्ह्यूचा रोल लॉग इन झाला. त्यानंतर आणखीन एक रोल आपल्याला द्यायचा आहे. Moho CRP 1, search, action, add role आणि ह्यालाच आपण GPचा रोल पण द्यायचा आहे. ओके. आता ह्याच्यामध्ये GP निवडायचं आपल्याला मोहो. त्यानंतर ओकेला क्लिक करायचं आहे, अपडेटला क्लिक करायचं आहे. अपडेटला क्लिक करायचं आहे. पुन्हा ह्यालाच तुम्ही लाईव्हलीहूडचा पण रोल देऊन टाका. हा हो, लाईव्हलीहूडचं पण ह्याच्यावर सेम ॲक्शनवर क्लिक करा, न्यू रोल, इथं इंटायटलमेंट निवडलंय. नाही ठीक आहे, एकाला तीनच होते बघा, जास्त होत नाही. तुम्ही तर नवीन ID तयार करायचा. हा, लाईव्हलीहूडचा नवीन ID तयार केला. समजलं तुम्हाला? सेम असं तुम्हाला आता हे आपण व्ह्यू काढली ना, तसं लाईव्हलीहूडचे पण व्ह्यू तुम्हाला सर्च करायचे. आता आपण एक व्ह्यू बघितली इंटायटलमेंट जिकडं, सेम इथं लॉग इन लाईव्हलीहूडमध्ये जायचं आहे तुम्हाला आणि लाईव्हलीहूडच्या लॉग इनमध्ये देखील तुम्हाला चेक करायचं की कुठं मॅप करायचं राहिलेलं आहे. ब्लँकला क्लिक केलं, सर्चला क्लिक केलं, इथं तुम्हाला सापडलं बघा जवळजवळ 36 व्ह्यू तुमच्या मॅप नाहीत लाईव्हलीहूडमध्ये. मग कोण कोण आहे त्याच्यामध्ये? कामधेनू आहे, नवज्योत आहे, प्रगती, प्रेरणा, सगळेच आहेत. आता उदाहरण राजमाताचं बघू आपण. राजमाताचं वडदेगाव, वडदेगावचं व्ह्यू मॅप नाही, वडदेगावचा ID तयारच नसेल. प्रेरणा, प्रेरणाचा कुठला व्ह्यू मॅप नाही, तर इथं प्रेरणाचा ID तयार आहे पण व्ह्यू मॅप नाही. ID तयार आहे त्यांचा. नाही, ID तुम्हाला करावं लागेल. प्रेरणाचा पण ID नाही तयार. प्रेरणा ID तयार करावं लागेल तुम्हाला पण. हा, समजलं? तर ही प्रक्रिया तुम्हाला करायची आहे. आलं लक्षात? हम्म?